सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू असताना सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाला. सुनावणी दरम्यान वकिलाकडून सरन्यायाधीशांच्या दिशेनं बूट फेकण्याचा प्रयत्न झाला. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी या वकिलाला वेळीच अडवलं आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या वकिलाला जेव्हा कोर्टाबाहेर काढण्यात आलं तेव्हा तो जोरजोरात आरडाओरड करत होता. सनातनचा अपमान सहन करणार नाही असंही तो म्हणाला. दरम्यान सरन्यायाधीशांवर झालेल्या या हल्ल्यानंतर आता राजकीय वर्तुळातून संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. गंभीर घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा भूषण गवई यांना फोन केला आणि त्यांची विचारपूस करत या घटनेचा निषेध नोंदवला.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेबांवर तिवारी नामक एका विकृत वकिलाने जो जोड्याने हल्ला करण्याचा प्रयत्न कोर्टामध्येच केला, ती घटना अत्यंत निंदनीय आहे. त्या घटनेचा निषेध करावा तितका कमी आहे. या विकृत तिवारीची सनद रद्द व्हावी, त्याच्यावर देशद्रोहासारखा गुन्हा बार असोसिएशनच्या सर्व वकिलांनी एकत्र येऊन त्यावर घटनापीठापुढे मांडावा, कारण हा भारतीय संविधानाचाच एक प्रकारे अवमान आहे.
सर्वोच्च न्यायालयात जो बूट मारून फेकण्याचा प्रयत्न करण्याचा प्रकार झाला तो अत्यंत निंदनीय अशा स्वरूपाचा आहे. जस्टिस भूषण गवई हे भारताचे सरन्यायाधीश आहेत आणि त्यांच्यावरच बूट उगारण्याचा प्रयत्न करणारा जो माणूस आहे त्यांनी कोर्टातून त्याला बाहेर काढताना ज्या घोषणा दिल्या की सनातन धर्माच्या संदर्भात किंवा आमच्या धर्माच्या संदर्भात असं वक्तव्य केलेलं चालणार नाही, याच्यातून एक अरेरावी आपल्याला दिसते, एक मगरुरी आपल्याला दिसते, गुंडगिरी आपल्याला दिसते.
ऑनरेबल CJI यांच्यावरती हल्ला झालेला आहे. हा भ्याड हल्ला आहे. मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडलेल्या एका बुजदिल व्यक्तीचा हा हल्ला वाटतो. पूर्ण भारतामध्ये, देशामध्ये टेन्स वातावरण आहे, परंतु फुले शाहू आंबेडकर विचाराच्या सर्व अनुयायांना मी सांगतो की कोणताही अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे. आपण बाबासाहेब आंबेडकरांचे पाईक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने आपल्याला जायचं आहे, संविधानाच्या मार्गाने जायचं आहे. शांतता राखा.
Zee 24 Taas.